श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपणा सर्वांना माहीत आहे की उद्या कार्तिक पौर्णिमा आहे आणि कार्तिक पौर्णिमा ही खूप महत्त्वाची, हिलाच आपण त्रिपुरारी पौर्णिमा असं सुद्धा म्हणतो. आणि हा जो दिवस आहे तो आपणा सर्वांसाठीच फार महत्त्वाचा असतो. या दिवसापासून भगवान विष्णू हे शेषनागावरून जागे होतात आणि आपल्या संपूर्ण पृथ्वीचा कारभार पुन्हा सांभाळायला सुरुवात करतात आणि म्हणूनच हा दिवस आपणा सर्वांसाठी फार महत्त्वाचा असतो. भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांचा सेवा करण्याचा हा दिवस आहे आणि म्हणूनच आपण या दिवसापासून पुन्हा आपल्या चांगल्या गोष्टींना सुरुवात करायची आहे. आता कार्तिक पौर्णिमा आहे, हिलाच त्रिपुरारी पौर्णिमा म्हणतो. पौर्णिमा तिथीला बरेच जण बऱ्याच सेवा करतात. पौर्णिमा तिथी ही अत्यंत महत्त्वाची असते. ही तिथी जी आहे ती भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. म्हणून तुम्ही या दिवशी जे काही चांगले कार्य करता त्यांचं फळ आपल्याला जास्तीत जास्त मिळतं. या उलट तुम्ही जे काही वाईट कर्म करता तर त्यांचंही फळ आपल्याला तितकंच मिळतं. म्हणून नेहमी चांगले कर्म करावे असं सांगितलं जातं. आता कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपण जर विशिष्ट पद्धतीने आंघोळ केली तर नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही अशा काही गोष्टी टाकायच्या आहे की ज्याच्यामुळे तुमची भरभराट होणार आहे, तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळणार आहे, तुमचं वय आणि संपत्तीसुद्धा वाढणार आहे. तर कोणत्या गोष्टी आहेत ज्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आपण उद्याच्या दिवशी आंघोळ करायची आहे, तर ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, कार्तिक पौर्णिमा आहे. पौर्णिमेच्या दिवशी महिलांना खूप साऱ्या सेवा करायच्या असतात. या सेवा करत असताना त्या जर मनापासून केल्या तर त्यांचं फलसुद्धा तितकंच जास्त आपल्याला मिळतं. जे व्यक्ती देवतांची पूजा वगैरे करतात <clears throat> किंवा व्रतवैकल्य करतात तर त्यांच्या मुलांचं आयुष्यसुद्धा व्यवस्थित होतं. आणि म्हणूनच आपल्या मुलांसाठी, आपल्या स्वतःसाठी, आपल्या संपूर्ण कुटुंबासाठी आपण काही सेवा करणंसुद्धा महत्त्वाचं आहे. तर सर्वात पहिली सुरुवात होते ती म्हणजे आंघोळीने. म्हणजे दिवसाची सुरुवात आपल्या आंघोळीने होते. उद्या सकाळी आपल्या सर्वांना लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठला तरीसुद्धा चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती केलेली कोणतीही सेवा, कोणतंही काम हे फलदायी जास्त ठरत असतं आणि म्हणूनच ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. नाही शक्य झालं तर किमान पाच सहाच्या दरम्यान उठून आपल्याला स्वच्छ आंघोळ करायची आहे. आता आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये उद्याच्या दिवशी तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जर गुलाबाच्या पाकळ्या असतील, गुलाबाचं अत्तर असेल तर तुम्ही ते वापरू शकता. कारण उद्याचा वार आहे शुक्रवार. शुक्रवार हा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस. पौर्णिमा नसती तरीसुद्धा तुम्ही जर आंघोळीच्या पाण्यामध्ये हे अत्तर टाकून आंघोळ केली तर तिचा खूप चांगला फायदा तुम्हाला होतो. त्या सर्वांना माहीत आहे की आपला शुक्र जर तुम्हाला बळकट करायचा असेल तर अशा वेळी तुम्ही अत्तराचे उपाय जे आहेत ते करू शकता. तर याच्यामुळे काय होतं, शुक्र जर आपला बलवान असेल तर आपल्याला लक्झरी लाईफ जगायला मिळते. लक्झरी लाईफ म्हणजे काय की आपल्याकडे सोनं, नाणं, घर, गाडी, बंगला जे आपल्याला दिसतं. म्हणजे आपल्याला काही लोक आहेत जे खूप श्रीमंत दिसतात, खूप सुखी दिसतात, तर अशी लाईफ जी आहे ती आपल्याला जगायला मिळते. त्याच्यासाठी आपला शुक्रग्रह बलवान असणं महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच आपण या गोष्टी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करू शकतो. कार्तिक स्नान जे आहे त्याला विशेष महत्त्व आहे. हे कार्तिक स्नान उद्याच्या दिवशी केलं जातं. तुम्हाला जर शक्य असेल तर एखाद्या तीर्थक्षेत्री जाऊन तुम्ही स्नान करू शकता. त्याचबरोबर ज्यावेळी तुम्हाला आंघोळ करायची आहे तर आंघोळीच्या अगोदर आपल्याला आपल्या अंगाला, शरीराला म्हणजे तेल लावायचं आहे किंवा मग उटणं लावायचं आहे. आता अभ्यंग स्नान जे आपण दिवाळीमध्ये करतो तर ते कार्तिक अभ्यंग स्नानसुद्धा केलं जातं, ते तुम्ही या पौर्णिमेला करू शकता. उद्या देव दिवाळी आहे, या दिवशी तुम्ही जर असं अभ्यंग स्नान म्हणजे काय की आंघोळीच्या अगोदर पाच दहा मिनिट आपण आपल्या शरीरावरती तेलाची मालिश करायची, त्याच्यानंतर उटणं वगैरे लावायचं आणि आंघोळ करायची. याने आपल्या शरीराला सुद्धा एक वेगळा फायदा होत असतो. आपलं शरीर जे आहे त्याच्या आतमध्ये जेव्हा तेल जातं तर आपलं शरीर बळकट होतं, बलवान होतं किंवा मग त्याच्यामध्ये जे हाडं वगैरे आहेत तर तीसुद्धा सुदृढ होतात. बऱ्याच जणांना हल्लीच्या काळामध्ये हाडांचे आजार वगैरे लवकर जडतात, तर हे जडू नये म्हणून तुम्ही नक्कीच याचा वापर जो आहे तो करू शकता. एखाद्या चांगल्या दिवशी केलं तरीसुद्धा चांगलंच आहे, रोज शक्य असेल तर रोज केलं तरीसुद्धा चांगलं आहे. आंघोळ हा आपल्या जीवनातला सर्वात महत्त्वाचा भाग आहे. रोज आंघोळ केल्यावर आपल्या दिवसाची सुरुवात होते. आंघोळ करूनही आपल्या ग्रहांची स्थिती आपण सुधारू शकतो. मग हे कसं करायचं तर या वस्तू टाकायच्या आणि आंघोळ करायची. तर मग <clears throat> बघा, ग्रहांचा जर दोष असेल, ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये ग्रहांचा दोष असेल तर ग्रहांची स्थिती सुधारण्यासाठी तुम्ही नक्कीच वारानुसार आंघोळ करू शकता. वारानुसार काही गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. तुम्ही जर ग्रहस्थिती सुधारण्यासाठी वेलची किंवा मग केशर टाकून जर स्नान केलं तर तुम्हाला त्याचा खूप चांगला फायदा होतो. शुक्राची स्थिती जी आहे ती मजबूत होते. उद्याचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. थोडीशी वेलची म्हणजे दोन वेलची अगदी आणि थोडंसं केशर असेल तर केशर, नसेल केशर तर हरकत नाही, पण वेलची प्रत्येकाच्या घरामध्ये असतात. तर ही दोन वेलची टाकून तुम्ही आंघोळ करा, तुमची शुक्राची स्थिती बदलेल. देवी लक्ष्मीची कृपा आपल्या सर्व राशींवरती राहणार आहे. असं केल्याने आपल्याला एक चांगला जीवनसाथी जर नसेल तर तो सुद्धा मिळतो. पाण्यामध्ये जर दूध आंघोळ दूध टाकून आंघोळ केली तर सकारात्मक ऊर्जा मिळते, तुमची शारीरिक ऊर्जा वाढते. असे उपाय केल्याने तुमच्या कुंडलीमध्ये चंद्राची स्थितीसुद्धा मजबूत होते, आपलं वय वाढतं, आपलं शरीर निरोगी राहतं. पाण्यामध्ये अंग अत्तर मिसळून जर आंघोळ केली किंवा परफ्यूम मिसळून जर आंघोळ केली तर त्याचे सुद्धा फायदे होतात. शुक्राची स्थिती मजबूत होते आणि तुम्हाला देवी लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते. आयुष्यातील खऱ्या जोडीदाराचा शोध पूर्ण झाला आहे आणि नशिबाला धन्यवाद आपण म्हणू शकतो. तुमची सर्व प्रलंबित कामे जी आहेत ती सुद्धा सहज पूर्ण होतात. पाण्यामध्ये जर थोडंसं तूप वितळवून तूप जर घातलं तर पाण्यामध्ये एक दोन थेंब गाईचं तूप टाकलं तर शरीर नेहमी निरोगी राहतं, सुंदरही राहतं. असं केल्याने कुंडलीतील मंगळाची स्थितीसुद्धा सुधारते आणि तुमचे सर्व काम कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होत राहतं. आंघोळीमध्ये तूप घातल्यामुळे आयुर्मानसुद्धा वाढतं आणि शरीरसुद्धा निरोगी राहतं. पाण्यामध्ये दही मिसळलं तर आणि आंघोळ केली तर दही घातल्यामुळे आपली संपत्ती वाढते. हा उपाय केल्याने तुमच्या कुंडलीतील बुध ग्रहाची स्थितीसुद्धा मजबूत होते आणि संपत्तीमध्ये वाढ होते. पाण्यामध्ये जर तीळ घालून आंघोळ केली तर आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ किंवा काळे तीळ घातले तर देवी लक्ष्मी तुमच्यावरती नेहमी प्रसन्न होते आणि त्या पाण्यामध्ये जर काळे तीळ घातले तर शनीचा अशुभ प्रभावसुद्धा दूर होतो आणि तुमचे चांगले दिवस सुरू होतात. पाण्यामध्ये साखर घालून आंघोळ करू शकता तुम्ही, त्याचासुद्धा खूप चांगला फायदा होतो. आयुष्यामध्ये गोडवा येतो. दररोज आंघोळीच्या पाण्यामध्ये चार दाणे साखर घाला. हा उपाय जर केला तर तुमच्या कुंडलीतील गुरु आणि शुक्राची चांगली स्थिती निर्माण होते आणि अशा पाण्याने आंघोळ केल्यामुळे आपले सर्व दुःख दारिद्र्य दूर होतात. तर अशा पद्धतीने अशा खूप साऱ्या गोष्टी आहे की ज्या तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करू शकता. उद्याचा जो दिवस आहे तो कार्तिक पौर्णिमेचा दिवस म्हणजेच माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठीचा दिवस. मग आता माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी माता लक्ष्मीला काय आवडतं तर अत्तराचा वास आवडतो, म्हणजे परफ्यूम, अत्तर यांचा वास आवडतो. त्याचबरोबर गुलाब, गुलाब हा लक्ष्मीचा अत्यंत प्रिय आहे, म्हणून गुलाबाच्या पाकळ्या टाकून तुम्ही आंघोळ करू शकता. तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीची जेव्हा तुम्ही पूजा करणार आहात तेव्हा माता लक्ष्मीला गुलाब नक्की अर्पण करा. माता लक्ष्मी गुलाबाने प्रसन्न होते. त्याचबरोबर हळदसुद्धा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना अत्यंत प्रिय आहे, म्हणून तुम्ही हळदसुद्धा वापरू शकता. दूध दूधसुद्धा तुम्ही वापरू शकता. म्हणजे ज्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अगोदर सांगितलेल्या आहेत त्या सर्वच गोष्टी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करू शकता. याने आपलं स्नान जे आहे ते तर चांगलं होणारच आहे, आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा हो येणार आहे, आपले जे दुःख आहे, दारिद्र्य आहे ते दूर होणार आहे. आणि यापेक्षा चांग यापेक्षा आपल्याला चांगलं अजून काय हवं आहे की जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काही गोष्टी टाकून आपली ग्रहस्थिती सुधारू शकत असाल तर नक्कीच या गोष्टी आपण करून बघायला हव्यात. या गोष्टी जर केल्या आणि आपल्या जर ग्रहांची स्थिती सुधारली तर नक्कीच ते आपल्यासाठी खूप चांगलं आहे. हा प्रयोग जो आहे तो प्रत्येकाने करून बघा. रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये वेगवेगळ्या वस्तू टाकून आंघोळ करा, नक्कीच ग्रहांची स्थिती जी आहे ती सुधारेल आणि आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला जे काही हवं आहे तर ते मिळण्यास सुरुवात होईल. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.